नमस्कार मित्रांनो, मी ॲक्टिव्ह एज्युकेशन यूट्यूब चॅनल मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. EPS पंच्याण्णव पेन्शन धारकांना खुश खबर, किमान पेन्शन वाढणार. फेब्रुवारीमध्ये मंत्रालयाची बैठक, मासिक पेन्शन किती असेल जाणून घ्या. या संदर्भात बातमीचे शीर्षक आहे EPS पंच्याण्णव मध्ये किमान पेन्शन वाढणार, या संदर्भात मंत्रिमंडळाची बैठक होणार फेब्रुवारीमध्ये, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज मित्रांनो, EPS पंच्याण्णव मध्ये किमान पेन्शन वाढणार. फेब्रुवारीमध्ये कामगार मंत्रालयाची बैठक, मासिक वेतन आणि पेन्शन वाढणार, कर्मचाऱ्यांचेही पेन्शन वाढणार, महागाई वाढणार. नवीन वर्ष कर्मचाऱ्यांसाठी आनंददायी ठरेल अशी आशा आहे. संपूर्ण माहिती अगदी विस्ताराने मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून. चला तर पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. त्या अगोदर जर आपण ॲक्टिव्ह एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया मित्रांनो, EPS पंच्याण्णव पेन्शन कर्मचारी पेन्शन योजनेतील पेन्शन धारकांच्या मागणीवरून सरकारने हे पाऊल उचलले आहे. निवृत्ती वेतन वाढ करावी अशी त्यांची अनेक दिवसापासून मागणी होती. अशी बातमी समोर आली आहे की फेब्रुवारीमध्ये कामगार मंत्रालयाची महत्त्वपूर्ण बैठक होऊ शकते आणि या बैठकीत संसदेच्या स्थायी समितीच्या शिफारशीनुसार मोठा निर्णय घेतला जाऊ शकतो. कामगार मंत्रालयाच्या या बैठकीत नवीन वेतन संहितेबाबत महत्त्वपूर्ण निर्णय घेतला जाऊ शकतो. जाणून घ्या कर्मचारी पेन्शन योजना काय आहे. ई पी एफ ओ अंतर्गत भविष्य निर्वाह निधी प्राप्त करणाऱ्या सर्व कर्मचाऱ्यांसाठी कर्मचारी पेन्शन योजना, यामध्ये संघटित क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांना वयाच्या अठ्ठावन्न वर्षानंतर EPS पेन्शन फंड मिळते आणि यासाठी कर्मचाऱ्याला किमान दहा वर्ष काम करणे बंध बंधनकारक आहे. ज्या वेळेस एखादा कर्मचारी भविष्य निर्वाह निधीचा सदस्य बनतो तेव्हा तो कर्मचारी पेन्शन योजनेचाही सदस्य असतो. कर्मचारी त्यांच्या पगाराचा बारा टक्के ई पी एफ मध्ये जमा करतो आणि नियोक्ता देखील तेवढीच रक्कम देतो. परंतु EPS पेन्शन नियोक्ता योगदानाचा एक भाग EPS मध्ये जमा केला जातो. EPS पंच्याण्णव चे योगदान आठ पॉईंट तेहतीस संदर्भात माहिती पाहूया. EPS पेन्शन फंड खात्यातील योगदान पगाराच्या आठ पॉईंट तेहतीस टक्के आहेत. सध्या मात्र कमाल मर्यादा पात्र पगार केवळ पंधरा हजार रुपये मानला जातो. यामुळे पेन्शनच्या जास्तीत जास्त दोनशे पन्नास रुपये प्रतिमाह आहे. यानुसार किमान पेन्शन हे एक हजार रुपये आणि कमाल पेन्शन हे साडेसात हजार रुपये आहेत. EPS पंच्याण्णव मध्ये कर्मचाऱ्यांच्या निवृत्ती वेतनात विधवा निवृत्ती वेतन, मुलाचे पेन्शन आणि अशा सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. नोकरीवर असताना कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाल्यास, वयाच्या अठ्ठावन्न वर्षापूर्वी मृत्यू झाल्यास त्याच्या पत्नी आणि मुलांना पेन्शन मिळते. कर्मचारी पेन्शन योजनेचा लाभ मिळवण्याच्या अटी: एक, कर्मचारी ई पी एफ चा सदस्य असणे आवश्यक आहे. दोन, कर्मचारी नोकरीचा कालावधी किमान दहा वर्षे असावा. कर्मचाऱ्याचे वय किमान अठ्ठावन्न वर्षे पूर्ण असावे. EPS फंड योजनेचा पर्याय वयाच्या पन्नास वर्षे पूर्ण झाल्यानंतर निवडला जाऊ शकतो, पण अशा परिस्थितीत तुम्हाला कमी पेन्शन मिळेल. यासाठी फॉर्म टेन डी भरावा लागेल. पाच, कर्मचारी अठ्ठावन्न वर्षे पूर्ण केल्यानंतर EPS मध्ये योगदान देऊ शकतो आणि अठ्ठावन्न वर्षे किंवा साठ वर्षे वयापर्यंत पेन्शन सुरू करू शकतो. सहा, जर वयाच्या साठाशी वर्षापासून निवृत्ती वेतन सुरू असेल तर पुढे ढकलल्यानंतर दोन वर्षांनी वेतन हे चार टक्के दराने वाढते. सात, एखाद्या कर्मचाऱ्यांच्या मृत्यूनंतर कर्मचाऱ्याला पेन्शन मिळवण्याचा हक्क आहे. आठ, कर्मचारी पेन्शन योजनेत जर एखाद्या कर्मचाऱ्यांची सेवा दहा वर्षापेक्षा कमी असेल तर त्याला वयाच्या अठ्ठावन्न वर अठ्ठावन्नाव्या वर्षी पेन्शनची रक्कम काढता येण्याचा पर्याय उपलब्ध आहे. कर्मचारी पेन्शन योजना म्हणजे EPS पंच्याण्णव मध्ये किमान वेतन वाढेल का, हा एक महत्त्वपूर्ण प्रश्न पाहूया. किमान वेतन किमान पेन्शन एक हजार रुपयावरून वाढवण्याची मागणी होत आहे. मार्च दोन हजार एकवीस मध्ये स्थायी समितीने किमान EPS पेन्शन रक्कम एक हजाराहून तीन हजार रुपये करण्याची शिफारस केली होती. पेन्शन रक्कम अत्यल्प असल्यामुळे ती नऊ हजार रुपये करावी अशी मागणी निवृत्ती वेतनधारक करत आहे. तरच निवृत्ती वेतनधारकांना वेतनधारकांना कर्मचारी निवृत्ती वेतन योजनेचा खरा लाभ मिळेल. करिता व्हिडिओ Active Education YouTube चॅनलने व्हायरल केला आहे. तर धन्यवाद. Thank you very much for watching this video. Best of luck for your future life.